नमस्कार मित्रांनो, how to marathi या मराठी ट्युटोरियल चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला फोटोशॉप ट्युटोरियल सुरुवात करणार आहे की फोटोशॉप ओपन कसा करायचा, त्यामध्ये प्रत्येक जी ॲप्लिकेशन आहे, प्रत्येक जो ऑप्शन आहे तो कसा यूज करायचा याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हा आपल्या फोटोशॉप ट्युटोरियलचा पहिला व्हिडिओ आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही कुठलाही फोटोशॉप ओपन करत असाल, Photoshop seven, Photoshop C S three, तरी जवळजवळ सर्वाचे फंक्शन एकच आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी सांगणार आहे तुम्हाला की तुम्ही एखादी फाईल कशी ओपन कराल. सर्वात पहिल्यांदा फोटोशॉप ओपन केल्यानंतर सिम्पली इथे फाईलवरती क्लिक करा. हा जो पाय फाईल म्हणून जो ऑप्शन आहे कोपऱ्यात, ह्या फाईलवरती क्लिक करा. या फाईलवरती क्लिक केल्यानंतर इथे न्यू अगर ओपन असा ऑप्शन आहे, तर ओपनवरती क्लिक करा. ओपनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पेशीमध्ये ज्या फाईल आहेत त्या फाईल ओपन होतील. तुम्हाला जी फाईल घ्यायची आहे ती तुमच्या कुठल्या फोल्डरमध्ये घ्यायची आहे त्या फोल्डरमधून तुम्ही ती फाईल घ्या. ही फाईल अशा प्रकारे येईल. नंतर ही फाईल, हा जो फोटो आहे तो तुम्हाला कुठल्या साईजमध्ये घ्यायचा आहे, नंतर तुझं करेक्शन कसं करायचं आहे हे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जास्त बोर होऊ नये, अगर तुम्हाला लवकरात लवकर लक्षात यावे यासाठी मी एक थो छोटे दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर सुरुवाती सुरुवातच आहे, सुरुवात आपण इथूनच करणार आहे की आपण एखादी फाईल ओपन कशी करणार, एखादा फोटो ओपन कसा करायचा हे मी तुम्हाला सांगितलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि ह्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे हे बघण्यासाठी फोटोशॉप ट्युटोरियल टू नक्की बघा. धन्यवाद मित्रांनो.